हाय गाईज, जय शिवराय मित्रांनो. आपण आज आलो एक किल्ला तिकोना येथे आणि आपण आता चढाईला सुरुवात करणार आहोत. तरी आपण आता चढाई चालू करू आता.
Hi guys.
गडाच्या पायथ्यापासून वरती 15 मिनिटं नंतर वर आल्यानंतर ना गडावरती जे पहिलं प्रवेशद्वार लागतं ते अत्यंत भग्नावस्थेमध्ये आणि पडलेले आहे. जर पूर्वी जर हल्ला झाला असेल तर इथनं हल्ला परतून लावायचा. या गडाची या दरवाजाचं वैशिष्ट्य आहे. गडावरती चालू आल्यानंतर गडाच्या 20 मिनिटं जर वरती चालत आलं गडावरती तर इथले एक आपल्याला टेहळणी बुरुज दिसतोय बघा. आणि इथनं अतिशय एक सुंदर प्रकारे शत्रूवरती नजर ठेवण्याची जागा आहे. आपण बघू शकता पूर्ण हा टेहळणी बुरुज दिसतोय आपल्याला. आणि याच्यामधनं सगळा आजूबाजूचा हा परिसर पूर्ण इथनं कवर होताना दिसतोय आपल्याला, आपण ते बघू शकता. गडाच्या मध्यभागी आल्यानंतर आपल्याला हे स्वस्तिकेचा असा दरवाजा दिसतोय आणि आपण जसं दरवाजामधनं ही मध्ये एंट्री करतोय किंवा प्रवेश करतोय तर मध्ये गेल्यानंतर आपल्याला सुंदर अशी एक गुफा दिसते बघा. ही बघा, ही एक सुंदर अशी गुफा आहे. आणि गुफा बघितल्यानंतर आपण आता पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. गडाचा प्रवेश केल्यानंतर जो दुसरा बुरुज लागतो आपल्याला, आपण बघू शकतो हा बुरुज आणि पूर्ण पडलेल्या अवस्थेत होता. त्याच्यानंतर त्याचं आता काम चालू आहे. आणि आज आमच्यासोबत स्पेशल छत्रपती संभाजीनगरवरनं संदीप, वैभव बिर्दे आणि रतनलाल हसमुखभाई हे सर्व आज आपल्यासाठी स्पेशल छत्रपती संभाजीनगरवरनं गडावरती आलेले.
आपण बुरुज क्रॉस केल्यानंतर ना जसं जसं पुढं आलं की आपण आपल्याला इथनं सुंदर अशा प्रकारे आपल्याला वरती बालेकिल्ला दिसत आहे बघा. आणि इथनं साधारण आपल्याला एक 15 ते 20 मिनिटे बालेकिल्ल्यावर चढण्यासाठी लागणार आहेत. तरी आपण आता बालेकिल्ल्यावरती जाऊ. गडावरती आल्यानंतर जर गडाला बांधकामासाठी लागणारा दगड असतो, त्या दगडाला चिपकवण्यासाठी जो चुन्याचा आणि गुळाचा घाणा तयार केला जातो, तो घाणा तयार करण्याचं आपल्याला ते यंत्र दिसतंय बघा. आपण ते यंत्र बघू शकता. गडावरती वर आल्यानंतर आपण बघू शकता किल्ला तिकोनाचं सुंदर असं एक दृश्य आपण बघू शकता. इथनं अतिशय उत्कृष्ट दर्जाचं बांधकाम आहे किल्ल्याचं आणि बऱ्यापैकी किल्ला आपण वरती आल्यानंतर बघितलं तर सुस्थितीमध्ये आहे. तरी आपण आता पुढे चढाई करणार आहोत.
आपण किल्ल्याच्या त्रिकोणा या किल्ल्याच्या वरती आलेलो आहे व बालेकिल्ल्याच्या पायथ्याशी चुन्याचा घाणा आहे, मध्ययुगीन आहे व खूप आता सध्याची परिस्थिती बघता खूप व्यवस्थित आहे.
जय शिवराय. गडावरती आल्यानंतर गडाच्या तिसऱ्या दरवाजाला जसं आपण वरती चढतो तसं आपल्याला पाण्याची टाकी आणि त्याच्या बाजूलाच लेण्याचे दिसतंय लेण्या. आणि आज जर प्रत्यक्ष जर बघितलं तर पाणी हे एकदम गढूळ आहे, ते पाणी पिण्यायोग्य नाही आहे. तरी आपण बघू शकता की आता उत्तम दर्जाचा असं हे दरवाजा बनवलेला आहे. आणि इकडे समोरच्या बाजूला जर बघितलं आपण तर इकडनं हा बघा, तुम्हाला इकडनं टेहळणी बुरुज दिसतोय बघा तुम्हाला. आपण दरवाजा वरती आल्यानंतर गडाच्या पाण्याची टाकी आणि लेण्या बघितलं तर जर आपण समोर जर बघितलं असेल तर 85 अंश सेल्सिअसमध्ये या पायऱ्या आहे आणि त्याला पकडण्यासाठी दोरखंड बांधलेले. आपण आता चढाई करायची.
गडावरती चालत आल्यानंतर बालेकिल्ल्याचा प्रवेशद्वार आहे आणि अत्यंत व्यवस्थितपणे राहिलेला आहे. आणि जसं जसं आपण वरती जातो तसं तसं आपल्याला आता बालेकिल्ला जवळ येईल. आपण आता पुढे बालेकिल्ला चढाई करणार आहोत. अरे आलो. गडाच्या बालेकिल्ल्याच्या दरवाज्यापासून वरती आल्यानंतर ना त्याच्या एक्झिट डाव्या साईडला आपण बघितलं समोर या लेण्या आहे आणि या लेण्याच्या बाजूला इथं बाजूलाच पाण्याचे टाके आहे आणि त्या बाजूला पण पुन्हा लेणे आहे, आपण बघू शकता. गडावरती बालेकिल्ल्यावर आल्यानंतर ना आपण वरती बघू शकता की सुंदरसं असे शंकर भगवानाचं महादेवाची पिंड आहे, वितंडेश्वराचं मंदिर आहे. आपण हे बघू शकतो समोर एक तर अतिशय प्राचीन मूर्ती आहे. आपण शेवटी बालेकिल्ल्यावर आल्यानंतर आपण जर वरती आलो, जर बघितलं तर एक पाण्याची खूप मोठी टाकी आहे आणि खूप असं कोरीव काम या पाण्याच्या टाकीत झालेलं आहे. आणि त्याच्या जर आपण गडाच्या पश्चिमेला जर बघितलं तर अतिशय असे विहीम असं दृश्य आपण बघू शकता. इथं सुंदर असं डॅम बांधलेलं आहे आणि एकदम असं एक निसर्गरम्य वातावरण गरमीच्या दिवसामध्ये आपण बघू शकता. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंश सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत योगी श्रीमान योगी श्री श्री राजा शिवछत्रपती Shivaji Maharaj की जय. राजा शिवछत्रपती Shivaji Maharaj की जय.
पहिला कांदा कापला, त्याच्यानंतर टमाटे कापले, त्याच्यानंतर मिरच्या कापल्या, आता कोथिंबीर कापायची. आमचे मेन आचार्य योगेश सर.